छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सांगलीत उभारण्याची मागणी अनेक वर्षापासून होत आहे. असंख्य शिवभक्त, रॉयल मावळा प्रतिष्ठान कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलने केली, निवेदने दिली, घोषणांनी आभाळ दणाणून सोडले, पण महाराजांचा पुतळा उभारणीचा प्रश्न अद्याप मार्गी लागला नव्हता. दोन हजार बावीसमध्ये पुतळ्यासाठी निश्चित केलेल्या जागेवर वाद निर्माण झाला. हा अडथळा दूर करण्यासाठी रॉयल मावळा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेकडे पर्यायी जागेची मागणी केली. ठाम इशारा देण्यात आला. येत्या अकरा ऑगस्टपूर्वी निर्णय न झाल्यास उपोषण केले जाईल. आज अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी स्वतः त्रिकोणी बाग, सदानंद हॉटेललगतचे महापालिकेचे उद्यान यासह अनेक ठिकाणांची पाहणी केली. त्यापैकी एका जागेवर लवकरच महासभेत ठराव होईल असे प्रशासनाच्या वतीने आश्वासन दिले. या आश्वासनामुळे अकरा ऑगस्टचे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. पाहणी संपताच परिसरात भावनिक क्षण अनुभवायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणांचा गजर झाला. प्रत्येकाच्या डोळ्यात एकच स्वप्न, सांगलीच्या भूमीत महाराजांचा भव्य पुतळा उभा राहणार. मात्र हा निर्णय लांबला तर शिवभक्तांनी स्पष्ट इशारा दिला आहे, पुढचे आंदोलन याहून मोठं, याहून तीव्र असेल. सांगलीकरांच्या मनात आता एकच अपेक्षा आहे, लवकरात लवकर महाराजांचा पुतळा साकारावा, अशी मागणी रॉयल मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष ऋषिकेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. हा भव्य पुतळा उभारणीचा निर्णय सांगली महापालिका क्षेत्रातच होणार असल्याने शिवभक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
शिवभक्तांच्या मागणीनुसार सांगली शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती उभा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा अशी मागणी होती आणि गेले कित्येक वर्षांची मागणी होती. त्यासाठी अनेक वेळा आंदोलनं केली गेली, अनेक वेळा निवेदनं देणे गेली, अनेक वेळा मागणी करून सुद्धा हा प्रश्न सुटत नव्हता. परंतु काही वर्षापूर्वी दोन हजार बावीसला महाराजांच्या पुतळ्यासाठीच्या जागेचा ठराव झाला होता, परंतु आज त्या जागेच्या बाबतीतली काहीतरी वादग्रस्त गोष्ट आहे, न्यायप्रविष्ट गोष्ट आहे असं समजल्यानंतर आम्हाला वेगळी जागा द्या, अन्यथा त्या जागेतला जो वाद आहे तो मिटवून त्या जागी पुतळा करा अशी आम्ही महापालिका प्रशासनाला मागणी केलेली होती. आणि नसेल जर अकरा ऑगस्टच्या आधी हा जर निर्णय किंवा याची पाहणी करून आम्हाला याच्याबद्दल आश्वस्त नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आज अतिरिक्त आयुक्तांनी आमच्या मागणीनुसार हा आज सांगली शहरामधील अनेक ठिकाणी या जागेंची पाहणी केलेली आहे. सांगलीतील त्रिकोणी बाग असो, सदानंद हॉटेलच्या साईडला असणारी महापालिकेचं उद्यान असो, अशा अनेक जागा त्यांनी आज बघितल्या आणि त्या जागेंचा त्यापैकी एका जागेचा ठराव आम्ही लवकरात लवकर येत्या महासभेमध्ये करून घेऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या आश्वासनाच्या अनुषंगानं आम्ही अकरा ऑगस्ट रोजी होणारं आमचं उपोषण तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. लवकरात लवकर हा जर निर्णय जाई नाही झाला तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही लोक लोकसहभागातून उभे करू, एवढंच आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि लवकरात लवकर पुतळ्याचं काम ठराव होऊन पुतळ्याचं काम सुरू व्हावं एवढीच आमची मागणी आहे.